नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. रोज डेली ब्लॉग टाकत नाही मी, कधीतरीच टाकते स्पेशल असेल तर. पण आता म्हणते डेली ब्लॉग टाकावे, एक दिवस आड तरी टाकावे. हाय का नाही बाबू? <laughs> गुड मॉर्निंग वन हाय कर सगळ्यांना. हाय. बघा आमच्या दिवसाची सुरुवात अशी होते, डुगूपासून. डुगूच उठवते सगळ्यांना, <laughs> लवकर उठते ती. तर आज स्पेशल नाश्ता बनवणार आहे. काय बनवणार आहे व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला लगेच कळेल. आणि खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये, हसून हसून पोट दुखणार आहे तुमचं. नक्की ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि कसं आहे, इडली बनवणार आहे मी आणि चटणीसाठी कढीपत्ता नाही आहे, तर तो कढीपत्ता आम्हाला चोरून आणायचा आहे. आहे ना बाबू? बघू मग मोहीम फत्ते होते का, आहे ना? चला नंतर भेटू, बाय बाय कर बाबू, बाय. मंडळी, हे इडलीचं भांड आहे आणि माझ्या मैत्रिणीनं इडली पॅन आहे. आणि माझ्या फ्रेंडनं मला ना माझ्या पिल्लूचा बड्डे होता ना, मग तिनं म्हणजे तिने 2-3 वेळा ड्रेस घेतले होते, पण आता पिल्लू खायला लागली ना काही पण, मग त्यामुळं ती बोलली ड्रेसऐवजी आता 2-3 ड्रेस झालेत ना, मग ड्रेसऐवजी दुसरं काहीतरी घेते, म्हणून तिनं मला हे गिफ्ट दिलेलं आहे. अजून 2 फ्रेंड्स आहेत, त्या फ्रेंड्सनी एकीनं आपेचा पॅन दिला होता आणि एकीनं कढई दिली होती. तर असं तिघींनी आम्हाला गिफ्ट दिलं होतं भूमीच्या बड्डेसाठी. तर तिचं म्हणणं आहे, मी आप्पे बनवले होते एकदा, आणि तिचं म्हणणं आहे मग इडली बनवणार, उद्घाटन करणार, भांड्याचं उद्घाटन करणार, त्यामुळं आज आला मुहूर्त इडली बनवण्यासाठी. तर आज इडली बनवणार आहे मी, इडली आणि सांबर. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये. आणि भूमी इकडे चल, इकडं. भूमी बघा काय करते, कुठं जाते, कुठल्या कुठे गेली, सगळा राडा. कुठे गेली तू? हा तेव्हा कुठे गेली बॉटल आणायला, कुठे गेली तू? चला मग आम्ही जातो, कढीपत्ता घेऊन येतो लगेच. बाय. मंडळी बघा इडलीच्या पिठाची कन्सिस्टन्सी अशी केलेली आहे, मस्त अशी. भांड पण धुवून घेतलेलं आहे इडलीचं पात्र. भूमी वाट बघते इडलीची, कुठं कोपऱ्यात जाऊन बसल्या बघा. काय करते इथं बसली कोपऱ्यात का? हा भूमी पहिल्यांदा इडली खाणार आहे. जन्म झाल्यापासून इडली केलीच नव्हती. ती म्हणती मम्मा काय करते काय मी, तिला प्रश्न पडलेला आहे. आता बघू दिल्यावर कशी एक्सप्रेशन असतं तिचे. है ना बाबू? डोसा खाल्लेला आहे तिनं, पण इडली अजून खाल्लेली नाही आहे. है ना बाबू? है ना? हाय कर. <laughs> तर फायनली मित्रांनो इडली पात्राचं उद्घाटन झालेलं आहे.
有人，
चला मस्त इडली शिजू देऊया. तर चला मंडळी आपण जाऊ कढीपत्ता आणायला. भूमी रडायला लागली. मंडळी मी गेली होती पण त्या झाडाला पाणीच नव्हती,
有人。
दोनच पानं सापडली. जाऊ दे, चटणी पुरती झाली पानं. <laughs> आता बघू भूमी. <laughs> तिला सोडून गेले म्हणून रडायला लागली. मंडळी मस्त इडली फुगलेली आहे, दाखवते तुम्हाला. बघा किती स्पंजी झालेली आहे. मस्त भांड्याचं उद्घाटन केलं, छान अशी चटणी केलेली आहे. सांबार नाही केलं, ही रात्रीची भाजी होती त्यामुळे म्हटलं सांबार नाही केलं. बघा मित्रांनो मस्त असं इडली सांबार तयार झालं. तर मंडळी या नाश्ता करायला. मस्त असं इडली आणि चटणी केलेली आहे. रात्रीच मी डाळ केली होती त्यामुळे ती डाळ राहिलेली आहे, थोडी उरलेली आहे. म्हटलं परत ती राहिली की राहूनच जाईल, त्यामुळे मी केलीच नाही. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. बाय.